जनाक्रोश मोर्चासाठी पेण तालुक्यातुन हजारोंच्या संख्येने बौद्ध समाज जाणार -सुनील धामणकर.
या जनआक्रोश मोर्चाला जाणार आहात?
पहिल्याप्रथम वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष या नात्याने सर्व माझ्या बौद्ध धर्मियांना जय भीम करतो. उद्या सतरा सप्टेंबर आझाद मैदानावरती डॉ भीमराव आंबेडकर साहेबांनी जन आक्रोश मोर्चाचं आंदोलन हे केलेलं आहे. आम्ही पेण तालुक्यातून बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी, चंद्रकांत दादा सोनवणे तालुका अध्यक्ष आणि वंचित याच्यामधून जो आम्ही दोन दोन दिवस संपूर्ण तालुक्यामध्ये वाड्या वस्त्यांवरती फिरून लोकांमध्ये, तरुण पिढीमध्ये जागृती करण्यासाठी जो चंद्रकांत दादा आणि मी वंचित ह्याच्यामधून जो आम्ही प्रचार चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने उद्या आझाद मैदानावरती आमचा लोक जमा होणार आहेत आणि तरुण पिढीमध्ये ह्याचा उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला दिसून येतो आहे की उद्या खूप आमची तरुण पिढी ह्या ह्याच्यासाठी पुढे येणार आहे. ह्याच्यासाठी आम्हाला पण त्याचा अभिमान वाटतो आहे की आत्ताचे जे चाललेलं आहे ह्याच्यामध्ये ही शेवटची संधी आहे. बौद्धगयाचं अस्तित्व जर गेलं तर बौद्ध धर्माचं अस्तित्व जाईल असं मला वाटतं. कारण जिथे आमच्या गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते ते ठिकाण ह्या हाफचड्डीवाल्यांनी बळकवण्याचा प्रयत्न करतायत बळकवण्याचा प्रयत्न करतायत. आणि ह्याला मुख्य कारण म्हणजे आमचे गटातटातले लोक जे आहेत ते आहेत. आमच्या बाबासाहेबांनी सांगितलं की शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, पण आमचे संघर्ष तर आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे. शिकलो, बाबासाहेबांचं ते वाक्य आम्ही सगळ्यांनी खरं केलं की आम्ही सगळे उच्च शिक्षित झालो, पण संघटित नाही ना होऊ शकलो. संघटित जे आमच्यामधले उच्च शिक्षित झाले ते स्वतःला उच्च प्रभुत्व मानायला लागले की आम्ही मी उच्च झालो, आणि त्यामुळं ते ते हाफचड्डीकडे घाण राहिले तो. आणि म्हणून हे दट तटाकटाचं राजकारण जे चालू झालं आहे ते हे उच्च शिक्षित झालेले जी लोकं आहेत ती त्या हाफचड्डीवाल्यांकडे घाण आहेत आजही. आज एवढं मोठं हे झालं आहे, आंदोलनाची वेळ आले, पण उच्च शिक्षित लोकांचं प्रमाण ह्याच्यामध्ये आजही कमी आहे. का तर ते समोर येऊन बोलू शकत नाहीत, ते त्या हाफचड्डीवाल्यांच्या इथं घाण पडलेले आहेत. आमचे जे नेते आहेत वेगवेगळ्या पक्षामध्ये असणारे ते ह्याच्यावरती ब्र शब्द काढत नाहीत, कारण त्यांना भीती आहे ना. म्हणून ते आज माझं तरुण पिढीला हे आव्हान.
वंचित बहुजन आघाडीचे पेण तालुका अध्यक्ष सुनील धामणकर यांनी समाजाला आवाहन केलं आहे. पेण तालुक्यामधून हजारोंच्या संख्येने जन आक्रोश आंदोलन या मोर्चामध्ये सामील होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे पेण तालुका अध्यक्ष सुधीर धामणकर यांनी समाजाला आवाहन केलं आहे. महाबोधी बुद्ध विहार मुक्ती याकरिता मुंबई येथे आझाद मैदानावर जनआक्रोश मोर्चा सतरा सप्टेंबर रोजी होणार आहे. पेण तालुक्यामधून नव्हे तर रायगड जिल्हा, अख्ख्या महाराष्ट्र राज्यातून बौद्ध समाज या जनआक्रोश मोर्चाला आपली उपस्थिती दाखवणार आहे. महाबोधी बुद्ध विहार हा बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये यावा याकरिता हा जनआक्रोश मोर्चा उद्या सतरा सप्टेंबर रोजी होणार आहे. अनेक धर्मांचे देऊळ, धर्म मस्जिदी प्रत्येक धर्माच्या ताब्यामध्ये आहेत, परंतु महाबोधी बुद्ध विहार व ब्राह्मणांच्या ताब्यात असल्याने महाबोधी बुद्ध विहार हा बौद्धांच्या ताब्यातपदी मिळवावा याकरिता भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव आंबेडकर साहेब तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. आंबेडकर घराणे या बुद्ध विहारासाठी रस्त्यावर उतरलं आहे, तरी समाजाने सर्वांनी एकत्रित येऊन हा बुद्ध विहार आपला आपल्या ताब्यात कसा मिळत राहील याकरिता हा जन आक्रोश मोर्चा आझाद मैदान येथे आहे. सर्व समाजाला आव्हान आहे, सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हा. सुनील धामणकर. प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.